नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रियाच्या सांगण्याप्रमाणे अश्विन व घरातले सगळेच आता सायलीने दिलेल्या वस्तू त्या बॉक्समध्ये टाकणार असतात. पहिली सुरुवात तर अश्विनच करतो. सायलीने अश्विनला कॅब दिलेली असते. अश्विन आता ती कॅब घेतो आणि त्या बॉक्समध्ये टाकून देतो. हे पाहता तर प्रियाला खूप छान आनंद होतो. त्याच्यानंतर आता इकडे अस्मिता म्हणू लागते, सायलीने मला हे गिफ्ट दिलं होतं, ते गिफ्ट आपण टाकून देऊयात किंवा जाळूयात, आणि तिने मला इयरिंग्ससुद्धा दिले होते, स्वस्तातलेच होते, ते सुद्धा देऊयात टाकून. तर मग आता सायलीने काहीतरी काचेची वस्तू आता अस्मिताला दिलेली असते. अस्मिता ती वस्तू आता बॉक्समध्ये टाकून देते आणि इयरिंग्स आणण्यासाठी तिच्या रूममध्ये निघून जाते. आता हे सगळं पाहता प्रियाला तर खूपच आनंद झालेला असतो. मग त्याच्यानंतर आता इकडे प्रिया म्हणू लागते, मामा मामी पूर्णाची ऐका माझं, तुमच्याकडे जर सायलीच्या वस्तू असतील तर ते ह्याच्यामध्ये टाकून द्या, मी हा बॉक्स गार्डनमध्ये नेऊन जाळून टाकणार आहे. तर मग आता सायलीने पूर्णाजीला शॉल दिलेली असते. पूर्णाजी रागातच लगेच त्या बॉक्समध्ये ती शॉल टाकून देते. आणि आता प्रताप कल्पनासुद्धा सायलीने दिलेल्या वस्तू त्या बॉक्समध्ये टाकून देतात. मग त्याच्यानंतर अस्मिता तिचे इयरिंग्स घेऊन येते आणि त्यासुद्धा टाकून देते. त्याच्यानंतर लास्ट आता विमल राहिलेली असते. प्रिया लगेच आता विमलला म्हणते की विमलताई तुमच्याकडच्या सुद्धा वस्तू द्या ना. विमलताई सांगत असते की माझ्याकडे काही नाही आहे. पण प्रियाला ही गोष्ट चांगलीच माहिती असते की सायलीने विमलताईला काही दिलं नाही, हे शक्य नाही आहे. मग आता विमलताई सांगू लागते की माझ्या अडचणीच्या वेळेला सायलीताईंनी मला 6000 रुपये दिले होते, त्या नोटा नाही आहेत माझ्याकडे. आता त्या नोटा जर असत्या तर त्याही तुम्ही जाळल्या असता क्या? विमलचं हे बोलणं प्रियाला बरोबर ठसतं आणि प्रिया लगेच आता विमलला म्हणते की उगाच काहीही बोलू नका, सायलीने कोणासाठी काय काय केलं हे ऐकायला आपण इथे बसलेलो नाहीये, आपण तिच्या आठवणी जाळतोय. आणि आता प्रिया विचारते की सायलीने आणलेल्या किचनमधल्या नेमकं काय काय वस्तू आहेत. विमल लगेच म्हणते की वाढदिवसाच्या आदल्या दिवशी सायलीताईंनी भाज्या आणल्या होत्या, त्या फ्रीजमध्ये तशाच आहेत, त्या देऊ का? तर प्रिया लगेच म्हणते हो आणा ना आणा, त्याही बरं होईल जाळल्या तर. मग त्याच्यानंतर आता इकडे पूर्णाजी लगेच प्रियाला म्हणते म्हणजे आता तू काय त्या भाज्यासुद्धा जाळणार आहेस का? प्रिया लगेच आता नाटकं करत म्हणते की पूर्णाजी नाही, आपण त्या भाज्या एखाद्या गरजूला देऊयात, पण त्या भाज्या आपल्या घरामध्ये नको. तेवढ्यात लगेच आता तिकडे अर्जुन येताना दिसतो. तर मग आता इकडे कल्पना लगेच पूर्णाजीला म्हणते तुमच्या नातवाला आता त्याचा फोन तन्वीकडे द्यायला सांगा, त्यातले त्याचे फोटोज डिलीट करायचे. इकडे अर्जुन तर आश्चर्याने कल्पनाचं ते सगळं बोलणं ऐकतो. कल्पना आता म्हणू लागते आणि तसंच तन्वी म्हणतीये ना त्याप्रमाणे तिच्या आठवणीसुद्धा मिटल्या जातील. आणि कल्पना विमलला सांगते त्याच्यानंतर अर्जुनच्या रूममध्ये जा आणि त्या मुलीचे सगळे फोटोज घेऊन ये आणि आपण ते फोटोजसुद्धा जाळायला हवेत. आता इकडे अर्जुन शांतपणे कल्पनाचं ते सगळं बोलणं ऐकतो. त्याच्यानंतर त्याचा मोबाईल घेतो आणि मोबाईल घेऊन आता इकडे खाली हॉलमध्ये येतो आणि त्याच्यानंतर आता इकडे घरातल्यांकडे येत म्हणतो की हे बघा माझ्या फोनमधले मी सायलीचे सगळे फोटोज सिलेक्ट केलेत आणि आता सगळे फोटोज मी डिलीट करतोय. अर्जुन आता लगेच सायलीचे सगळे फोटोज डिलीट करून टाकतो. पण घरातल्यांना प्रश्न पडतो की अर्जुनने सहजच असे सायलीचे सगळे फोटोज का डिलीट केले?
आणि सगळ्यांना खूप आश्चर्य वाटतं. अर्जुन आता घरातल्यांना सांगू लागतो की आता माझ्या मोबाईलमध्ये सायलीचा एकही फोटो नाही आहे. आता विमल तू एक काम कर, आमच्या रूममध्ये आमच्या काही फ्रेम्स आहेत त्या समोरच आहेत आणि शिवाय ड्रॉवरमध्ये एक दोन फोटोसुद्धा आहेत सायलीचे आणि टाक या बॉक्समध्ये. आता अर्जुनचं हे सगळं बोलणं पाहता प्रताप लगेच म्हणतो, अर्जुन चांगलं केलंस, हे तुझे स्वीकारलंयस ना ते आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या भवितव्यासाठी खूप चांगलं आहे. मग आता प्रतापचं हे बोलणं ऐकता अर्जुन लगेच त्याला म्हणतो की तुम्हाला कोणी सांगितलंय की मी हे स्वीकारलंय? सगळेच आश्चर्याने आता अर्जुनकडे पाहू लागतात. तर मग आता इकडे अर्जुन म्हणू लागतो की डॅडा मी ते स्वीकारलेलं नाहीये. मम्मा आता तू एक काम कर, विचार तुझ्या या लाडक्या तन्वीला, फोनमधले फोटोज डिलीट करता येतात पण मात्र मनातल्या आठवणी त्या तर परमनंट आहेत ना. अर्जुन आता प्रियाला विचारत असतो की त्या आठवणी कशा डिलीट करशील? इकडे आता अर्जुनच्या बोलण्याने पूर्णाजी, कल्पना सगळेच शांत झालेले असतात, कोणाला काही सुचत नसतं. अर्जुन आता हसतो आणि लगेच तिकडनं निघून जातो. अर्जुनने याच्यावरती काहीही सिरियस घेतलेलं नसतं, पण घरातल्यांची बोलती मात्र बंद केलेली असते. त्यानंतर आता सकाळी आता सायली कुसुमताईसाठी चहा घेऊन येते, पण मात्र कुसुमताई बाहेर जाण्याच्या घाईमध्ये असते. पण मात्र कुसुमताई म्हणत असते ठेव ना इथे. सायली म्हणत असते अगं थंड होईल, आधी पिऊन घे. कुसुमताई म्हणत असते एक काम कर, तूच पिऊन घे, मला ना जरा उशीर होतोय, मी निघते अगं. मग आता इकडे कुसुमताई जायला लागते. सायली तिला थांबवत विचारते, अगं कुसुमताई महत्त्वाचं काम आहे का, एवढ्या घाईत कुठे निघाली आहेस? विमलताई म्हणू लागते त्या कोपऱ्यावरच्या साने वहिनी आहेत ना, त्यांच्या ना ओळखीचं एक काम मिळालंय, ते ना मिळतंय तर मिळालं, तू एक काम कर कडी लावून घे, मधुभाऊ येतच असतील. त्याच्यानंतर कुसुमताई आता घाईतच लगेच तिकडनं निघून जाते. पण मात्र आता इकडे सायलीला ते खूप वेगळं वाटतं. सायली आता विचार करत म्हणू लागते की कुसुमताईला काहीतरी नवीन काम मिळतंय आणि तरीसुद्धा तिने नेहमीप्रमाणे कळल्या कळल्या मला का नाही सांगितलं, त्यातच कोर्टामध्ये सुद्धा जायचंय आणि तरी एवढ्या घाईने ती कुठे गेलीये. इकडे दुसरीकडे चैतन्य आता बाहेर चाळीच्या कुसुमताईला भेटायला आलेला असतो. चैतन्य कुसुमताई यांच्या दोघांचाही सायली अर्जुन यांच्या दोघांना परत एकत्र आणायचा प्लॅन असतो. इकडे दुसरीकडे चैतन्य कुसुमताईची वाट पाहत असतो, त्याच्यामुळे तो कुसुमताईला फोन लावतो. इकडे घरामध्येच कुसुमताईचा फोन राहिलेला असतो आणि सायली फोन पाहते आणि त्याच्यामध्ये चैतन्याचा फोन आलेला पाहता सायली आता आश्चर्याने विचार करते की चैतन्य सरांचा फोन आणि त्या कुसुमताईला का फोन करताय. इकडे सायली फोन उचलते आणि इकडे चैतन्य लगेच बोलू लागतो की अहो कुसुमताई कुठे आहे तुम्ही? तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी चाळीबाहेरच्या स्टॉलवरती येऊन थांबलोय, किती वेळात येतायत नेमकं तुम्ही? चैतन्याने समोर कोण आहे आवाजच ऐकलेला नसतो आणि त्याने सगळं बोलून टाकलेलं असतं. मग त्याच्यानंतर सायली आता लगेच इकडे फोन कट करून टाकते आणि सायलीला आता सगळा प्रकार समजतो. त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई घाईतच चैतन्याकडे येते. कुसुमताई धावतच आलेल्या असतात. मग चैतन्य आता त्यांना सावरतो आणि विचारतो की काय झालं? चैतन्य कुसुमताईला शांत करतो आणि विचारतो की काय झालं, तुम्ही एवढ्या घाई गडबडीमध्ये मला फोन केला आणि बोलून घेतलं, सगळं ठीक आहे ना? कुसुमताई आता घाईतच लगेच चैतन्याला सांगून टाकते की सायलीचं अर्जुनवरती प्रेम आहे. हे ऐकल्यानंतर तर चैतन्याला सुद्धा खूप आनंद होतो. चैतन्याचा काही विश्वास बसत नाही आणि चैतन्य आश्चर्याने विचारतो, तुम्ही काय म्हणालात, एकदा परत बोला.
कुसुमताई सांगते, खूप दिवस झाले आमच्या सायलीचं तुमच्या अर्जुनवरती. हे ऐकल्यानंतर तर चैतन्याचा आनंद पूर्ण अनावरच होतो. चैतन्य आनंदाने डायरेक्ट उड्याच मारायला लागतो. चैतन्य खूप हसत असतो. मग त्याच्यानंतर कुसुमताई सांगते की खूप महिने झाले तशी सायली अर्जुनच्या प्रेमात पडली आहे. चैतन्य आता म्हणतो, अहो काय वेडेपणा आहे हा, जर सायली वहिनीचं अर्जुनवरती प्रेम होतं तर तिने आधीच का नाही सांगून टाकलं? तर मग आता कुसुमताई म्हणते, हो चांगला प्रश्न होता, हाच प्रश्न तुमच्या मित्राला जाऊन विचारा ना, त्याने जर हे सगळं आधीच केलं असतं तर एवढा गोंधळच झाला नसता. सायलीला मधुभाऊंना दुखवायचं नाहीये म्हणून ती काही बोलत नाहीये. मग त्याच्यानंतर चैतन्य आता कुसुमताईला सांगत असतो, अहो मी अर्जुनला खूप वेळा म्हटलं की सायली वहिनीला सांगून टाक, पण तो ऐकतच नाहीये. कुसुमताईसुद्धा म्हणते, अहो मी सुद्धा सायलीला सांगून सांगून थकले, पण ती शब्द वापरण्याऐवजी वेगवेगळ्या युक्त्याच वापरतीये. कधी कधी प्रेमगीतं गाऊन दाखवली, त्या अर्जुनला हिरवा रंग आवडतो म्हणून हिरव्या रंगाची थालीपीठं केली. तर आता कुसुमताईचं बोलणं ऐकल्यानंतर चैतन्य तर डोक्यालाच हात मारून घेतो. चैतन्य आता म्हणतो, अरे देवा, हा सगळा काय प्रकार सुरू आहे. चैतन्य कुसुमताईला म्हणतो, अर्जुनला हिरवा रंग आवडतो हे सायलीला याच्याकरता सांगितलं की सायली हिरव्या रंगाची साडी नेसून येईल आणि जेणेकरून अर्जुनला समजेल की सायलीचं सुद्धा त्याच्यावरती प्रेम आहे. आता हे ऐकल्यानंतर कुसुमताईसुद्धा डोक्याला हात मारून घेते आणि चैतन्यला सांगते. कुसुमताई सांगते, आता कशी नेसणार ती हिरवी साडी? तिने कपाट उघडलं, त्याच्यामधनं हिरवी साडी बाहेर काढली आणि तीच हिरवी साडी पदरावरती विरलेली होती, कशी नेसणार आणि काय वेडेपणा चाललाय हा. इकडे आता चैतन्य आणि कल्पना यांच्या दोघांमधली अर्जुन सायली बाबतीतची कोडी ते दोघेही उलगडत असतात आणि हळूहळू त्यांच्या दोघांचेही सगळे सूत्र लक्षात येत असतात. इकडे आता चैतन्य म्हणतो, खरंच हे दोघं काय वेडेपणा करत राहिलेत. कुसुमताई, प्रेमात पडलेल्या सगळ्या जोडप्यांचं असंच होत असेल का हो? मग त्याच्यानंतर कुसुमताई म्हणते, मला नाही माहीत बाई ते, पण हे दोघं ना जगा वेगळे आहेत. काही जोडपी ना प्रेमामध्ये आंधळी असतात आणि हे जोडपं प्रेमामध्ये मुक आहे. आता या सगळ्या गोष्टीनंतर चैतन्य खूपच हसत असतो, कारण चैतन्यला खूप हसायला येत असतं. कुसुमताई आता लगेच विचारते, तुम्ही एवढे हसताय का? अहो ते दोघं खरंच मुके आहेत, त्यांच्या दोघांना एकमेकांबरोबर बोलताच येत नाही. तर मग चैतन्य हसत म्हणतो, कुसुमताई झालं तर आपल्याला तर येतं ना बोलता, आता मी आत्ता लगेच अर्जुनकडे जातो आणि अर्जुनला हे सगळं सांगतो की सायली वहिनीचं तुझ्यावरती प्रेम आहे. तर कुसुमताई चैतन्याला थांबवते आणि त्याला म्हणते, अरे वा घ्या, म्हणजे तुम्हा पुरुषांना प्रेमातलं काही कळत नाही ना, हेच खरं आहे. तुम्ही कोणाच्या प्रेमात पडलात आणि त्या भावना तुमच्या प्रियसीला कोणी तिसऱ्यानेच सांगितल्या, तुम्हाला ते सगळं पटणार आहे का? तर मग आता चैतन्य नाही म्हणतो आणि कुसुमताईला शांतपणे सांगतो की प्रेमाचं कन्सेशन हा खूप मौल्यवान क्षण असतो, ते सगळं जोडप्यानेच करायला पाहिजे. मग त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई म्हणते, कळलं ना, मग आता सायलीच्या भावना सांगायला एवढ्या तुरुतुरू काय निघालात, त्या तिनेच सांगायला हव्या. तर मग त्याच्यानंतर चैतन्य म्हणू लागतो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता आपण काय करायचं, फक्त हातावरती घडी घालून त्यांचा त्रास बघत राहायचा का? कुसुमताई आता सांगू लागते, असं कसं, आपण एक काम करायचं, आपण त्यांना किनाऱ्यावरती न्यायचं आणि पाण्यात ढकलून द्यायचं आणि आपण किनाऱ्यावरती उभं राहायचं. ते असे हातपाय मारून एकमेकांजवळ येतील. तर मग आता चैतन्य सांगतो, म्हणजे कळलं, अशा सिच्युएशन क्रिएट करायच्या की ते दोघंही एकत्र येतील. कुसुमताई म्हणू लागते, पण हा सायलीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग मधुभाऊंना वळसा घालून जातोय हे अर्जुनला पटवायला हवं. चैतन्य म्हणतो, ही गोष्ट मी तर चांगलीच करू शकतो. त्याच्यानंतर कुसुमताई म्हणते, आणि हा त्यात अजून एक, आपण दोघं त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय हे सायलीला आत्ता तरी कळता कामा नये, कारण ती मधुभाऊंचा मनाचा विचार करणार आणि मला गप्प बसवणार. तर मग आता चैतन्य लगेच म्हणतो, कुसुम आणि चैतन्यचं सायली अर्जुनला एकत्र आणण्याचं मिशन सुरू, #6 जून. तर मग आता इकडे कुसुमताईला 6 जून कळत नाही. चैतन्य सांगतो, सायली आणि अर्जुनचं 6 जून, आपल्या दोघांचं एक सिक्रेट मिशन सुरू. मग त्याच्यानंतर तेवढ्यात आता कुसुमताई चैतन्याला टाळी देऊ लागते, पण तेवढ्यात लगेच तिकडनं सायली येते. कुसुमताई आणि चैतन्य दोघांचंही लक्ष सायलीकडे जातं. आता त्यांच्या दोघांनाही नेमकं काय सांगावं काहीही समजत नाही आणि ते दोघेही आता विचारामध्ये पडतात. सायली आता चैतन्य अर्जुन यांच्या दोघांकडेही येते. सायली येताच कुसुमताईला विचारते की कुसुमताई, तुम्ही दोघे इथे कसे काय भेटलात, ते सुद्धा आधी ठरवून. मग त्याच्यानंतर आता कुसुमताईला काय सांगावं काही समजत नाही. सायली सांगते, फोन तू घरी विसरली होती आणि त्याच्यावरती चैतन्य भाऊजींचा फोन आला होता, तो मी घेतला आणि म्हणून मला कळलं. चैतन्य आता म्हणतो, मी कुसुमताईला यासाठी फोन करत होतो आणि कारण काय चैतन्याला काय सांगावं कळत नाही. चैतन्याला सुचतं आणि तो सांगू लागतो, सायली वहिनी तुझी काळजी वाटत होती. मग त्याच्यानंतर आता चैतन्य सायलीला विचारतो की कशी आहेस तू? सायली ती कशी आहे सांगत नाही, पण सायली विचारते की ते कसे आहेत. आता इकडे चैतन्य म्हणतो, तुझ्या आठवणीत. मग त्याच्यानंतर सायली म्हणत असते की त्यांना सांगा की माझी काळजी करू नका. चैतन्य आता बोलता बोलता बोलून जातो की सायली वहिनी मला माहिती आहे की तुझं अर्जुन सरांवरती आणि पुढे प्रेम आहे हे बोलणार. तेवढ्यात लगेच कुसुमताई चैतन्याला शांत करते आणि रागातच लगेच त्याच्याकडे बघते. तर मग चैतन्य लगेच म्हणतो की मला माहिती आहे तुला अर्जुनची खूप काळजी आहे, पण तू अजिबात काळजी करू नकोस. कुसुमताई आता म्हणत असते, सायली तू हो पुढे, माझं काम झालंय, मी येते. मग त्याच्यानंतर आता कुसुमचं बोलणं ऐकल्यानंतर सायली आता म्हणते, काम झालंय कसं काय, अगं तू स्वयंपाकाच्या कामासाठी कोणाला तरी भेटायला जाणार होतीस ना. कुसुमताई म्हणते, अगं मी भेटले त्यांना, ते काम होईल, तू हो पुढे, येते मी. तर मग सायली चैतन्य आणि कुसुमचा निरोप घेते आणि तिकडनं निघून जाते. मग त्याच्यानंतर कुसुम चैतन्याला सांगते की शांत राहायचं, हे सिक्रेट आहे, कोणालाही कळता कामा नये. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे मधुभाऊ घरी आलेले असतात. मधुभाऊ सायली आणि कुसुम यांच्या दोघींची वाट पाहत असतात. कुसुम आणि सायली दोघीही घरी येतात. मधुभाऊ लगेच विचारतात की कुठे गेले होतीस? आता सायली तर घाबरून जाते. सायली म्हणते, आम्ही बाहेर गेलो होतो आणि कुसुमताई सांगते की आम्ही मंदिरात गेलो होतो, आम्ही दोघीही मंदिरात गेलो होतो. त्याच्यानंतर मधुभाऊ म्हणतात की ठीक आहे, कोर्टात जायचं, मंदिरात जाऊन आली ते बरं केलं. सायली आता म्हणते, ठीक आहे मी तोंड धुवून घेते, आपण जाऊयात.
पण मात्र मधुभाऊ म्हणतात की आम्ही दोघंच जाणार आहे, तू इथे घरीच थांब. सायली आता मधुभाऊंना सांगत असते, मधुभाऊ मी कोर्टाची एकही हिअरिंग चुकवलेली नाहीये. मधुभाऊ आता म्हणत असतात, तेव्हा परिस्थिती वेगळी होती, मला माहिती आहे त्या अर्जुन सुभेदारकडनं मी केस काढून जरी घेतली असती ना तरीसुद्धा तो कोर्टात नक्की येणार आणि तिथे तू न आलेलं बरं. मग त्याच्यानंतर आता इकडे सायली म्हणू लागते, अहो मधुभाऊ काय चाललंय, त्या जोशी वकिलांवरती माझा विश्वास नाहीये, ते तुमची केस नीट लढतायत की नाही हे मला येऊन तिथे बघायला हवं. पण मात्र मधुभाऊ म्हणतात की त्याची काहीही गरज नाहीये, तो अर्जुन सुभेदार जिथे असेल तिथे तू न गेलेलीच बरी. मग त्याच्यानंतर आता मधुभाऊ कुसुमला विचारतात की कुसुम कुलूप कुठे आहे? तर मग कुसुमताई सांगते की ते मागे कपाटावरती आहे. मधुभाऊ आता कुलूप घेतात. कुसुमताई आणि मधुभाऊ दोघीही घराच्या बाहेर येतात, आतमध्ये सायलीला ठेवतात आणि कुलूप लावून घेतात. विमलताई सुद्धा मधुभाऊंना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण मधुभाऊ ऐकतच नाही. सायलीला आतमध्ये ठेवतात आणि कुलूप लावून घेतात. सायली मधुभाऊंना म्हणत असते, मधुभाऊ मी तिथे गेल्यानंतर कोणालाही भेटणार नाही, फक्त जोशी वकील कशी केस लढतायत ना ते बघेल. मधुभाऊ प्लीज मला येऊ द्या, प्लीज दार उघडा. इकडे कुसुमताई सुद्धा मधुभाऊंना सांगत असते की मधुभाऊ ऐका, सायलीचं असं कोंडमारं करू नका, तुम्ही सायलीला असं कोंडून ठेवणार आहात का? मधुभाऊ इतका कठोर निर्णय नका घेऊ. आणि कुसुमताई सुद्धा रडत मधुभाऊंच्या पाया पडत असते, पण मात्र मधुभाऊ कोणाचंही काही ऐकत नाही. सायली इकडे सांगत असते, मधुभाऊ दार उघडा, थांबा ना, मला येऊ द्या तुमच्या बरोबर. त्याच्यानंतर मधुभाऊ निघून जातात. सायली खिडकीच्या जवळ येते, कुसुमताई सुद्धा खिडकीच्या जवळ आलेली असते. आता मधुभाऊंच्या या बोलण्यापुढे कुसुमताईला सुद्धा काहीही बोलता येत नाही, तिचा सुद्धा नाईलाज होतो. त्याच्यानंतर ते दोघीही तिकडनं निघून जातात आणि इकडे सायली बिचारी घरात एकटीच रडत असते. सायलीला आता खूप वाईट वाटत असतं, सायलीला खूप रडायला येत असतं. सायली स्वतःचं रडूसुद्धा कंट्रोल करू शकत नसते, एवढा तिला त्रास होत असतो. त्याच्यानंतर अर्जुनच्या बोलण्यामुळे सगळेच इकडे शांत झालेले असतात. इकडे प्रिया आता स्वतःशीच विचार करत म्हणते, हा अर्जुन चालता चालता एक थोडासा टॉन्ट काय मारून गेला तरी ही फॅमिली परत सॅड झाली, कसली इमोशनल आहेत हे लोकं. पण आता हे घर मीच कशी काय नॉर्मलला आणते ना हे आता यांना दाखवावंच लागणार आहे. प्रिया आता लगेच नाटकं करत म्हणते की बरं ठीक आहे, मी गाढव बनायला तयार आहे. सगळेच आश्चर्याने प्रियाकडे पाहायला लागतात. तर प्रिया आता नाटकं करत लगेच म्हणते, हा काय झालं, जो पहिला बोलेल तो गाढव, हाच गेम खेळतोय ना आपण, आता मी बोलते आणि मीच गाढव बनते, पण प्लीज तुम्ही सगळे असे शांत नका बसू. तर मग आता इकडे कल्पना लगेच प्रियाला म्हणते की आपण कुठलेही गेम खेळत नाही आहोत, पण आता काही बोलण्याची इच्छासुद्धा होत नाहीये. आता इकडे अश्विन म्हणतो, अगं मम्मा तन्वीचा तो जोक होता, ती बिचारी काहीही करून आपल्या सगळ्यांना हसवण्याचा प्रयत्न करतीये. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत कुसुमताई आता चैतन्यकडे आता तिच्या घराची चावी देत म्हणते की मधुभाऊने सायलीला घरामध्ये कोंडून ठेवलंय, ही घराची किल्ली आहे, अर्जुनला सांगा तिथे जा. मग त्याच्यानंतर चैतन्य ती चावी घेऊन अर्जुनकडे येतो आणि अर्जुनला चावी देत म्हणतो की हे बघ मधुभाऊ इथेच कोर्टामध्ये राहणार आहे, तू जा पटकन आणि सायली वहिनीला बोल, सायली वहिनीला विचार की तुम्ही बसस्टँडवरती जे काही बोललो त्याचं तुम्ही उत्तर का नाही दिलं. आणि आता इकडे सायली तर घरीच असते. तर मित्रांनो पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.